लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे, कारण श्रीमंत बहिणीकडनं सरकार आता पैसे वसूल करणार आहे. श्रीमंत लाडक्या बहिणींसाठी आता ही धोक्याची घंटा मानली जाते, कारण अपात्र लाडक्या बहिणींकडून दंडासह रक्कम वसूल केली जाणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे नियमात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींनी आता तातडीने अर्ज मागे घ्यावेत, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल केली जाण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पाहुयात या संदर्भातला खास रिपोर्ट. लाडक्या बहिणींची चिंता वाढली, श्रीमंत बहिणींकडून सरकार पैसे वसूल करणार. श्रीमंत लाडक्या बहिणींसाठी धोक्याची घंटा. विधानसभा निवडणुकीआधी सरसकट लाडकी बहीण योजनेचा लाभ देणाऱ्या सरकारची आता भाषा बदलली आहे. सरकार आता श्रीमंत महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देणार नाही असं सांगू लागलंय. एवढंच नाही तर ज्या बहिणी श्रीमंत आहेत पर त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय अशा महिलांकडून दंडासकट मूळ रक्कम वसूल करण्यात येणार आहे. श्रीमंत बहिणींनी आत्ताच माघार घ्यावी, अन्यथा दंडासह रक्कम वसूल करण्याचा इशारा छगन भुजबळांनी दिलाय.
लोकांना सांगावं की या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं.
काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी सरकारच्या निर्णयावर टीका केली आहे. सरकारला लाडकी बहीण योजनेतील श्रीमंत बहिणींवर कारवाई करू देणार नाही असा निर्धार वर्षा गायकवाड यांनी केला आहे.
आमचं म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्या जे जाहीरनामा डिक्लेअर केला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही 2100 रुपये महिलांना देणार हे डिक्लेअर केलं होतं. माझं म्हणणं आहे की 2100 रुपये कधी देणार आणि जर तुम्ही 2100 रुपये देऊ शकत नाही आणि तुम्ही पैसे जर कमी करता असाल तर येणाऱ्या काळामध्ये महिलांनी त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे.
सरकारच्या निर्णयामुळे 60 लाख महिला योजनेतून बाहेर फेकल्या जाणार असल्याचं विरोधकांचे म्हणणे आहे.
3.5 कोटी महिलांना ह्या लाडक्या बहिणीचा पैसे दिले गेले. केवळ आणि केवळ मतांसाठी दिलेले ते पैसे होते. आत्ता स्क्रुटिनी झाल्यानंतर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 60 लाख भगिनी त्या लाडक्या बहिणीपासून वंचित होणार आहेत, फायद्यापासून वंचित होणार आहेत आणि त्यांना दिलेले पैसे परत घेतले जाणार आहेत.
लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यापर्यंत ठीक होतं, पण श्रीमंत बहिणींकडून व्याजासह रक्कम वसूल केली जाणार असल्याची बातमी कानावर पडल्यानं आता हजारो लाडक्या बहिणींची झोप उडाली आहे. लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण जर निकष डावलून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर तुमच्यावरती कारवाई होण्याची शक्यता आहे. तुम्हाला दिलेले पैसेसुद्धा परत सरकार जमा होणार आहेत, कारण एका महिलेकडून 5 महिन्यांचे 7,500 रुपये परत घेण्यात आलेत. धुळे जिल्ह्यातल्या एका गावातल्या महिलेनं सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचं चौकशीमध्ये निष्पन्न झालं आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे तिला परत करण्यास सांगण्यात आलंय. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहिणीच्या अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि आता निकषात न बसणाऱ्यांना अपात्र ठरवलं जाणार आहे. तर धुळ्यातल्या महिलेचे 7,500 रुपये सरकार जमा करण्याचे आदेश देण्यात आलेत. योजनेचा गैरफायदा घेतल्यामुळे लाभार्थीवरती कठोर कारवाई आता होणार आहे. धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली आणि पालघरमध्ये मोठ्या तक्रारी सध्या समोर येत आहेत. अर्जांच्या पडताळणीनंतर निकषात न बसणाऱ्यांना अपात्र ठरवलं जाणार आहे. केसरी आणि पिवळं शिधापत्रिका धारक वगळता सर्वच अर्जांची छाननी आता होणार आहे. आता राहिला प्रश्न, पात्र लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता कधी जमा होणार? तर हप्ता वितरणाची सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्याने संपूर्ण maharashtraत पैसे वाटप सुरू आहे. राज्यात 6 विभाग आहेत. 12 जिल्ह्यात एका दिवशी पैसे हस्तांतरित होतात आणि अजूनपर्यंत तुम्हाला 7वा हप्ता मिळाला नसेल तर काळजी करू नका. पुढील 72 तासात 7वा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यात अवश्य जमा होईल. पण जर अपात्र 60 लाख महिलांच्या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला 7वा हप्ता मिळणार नाही. म्हणून एकदा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर चेक करा की तुम्ही पात्र आहात की अपात्र. पैसे तर जमा होतीलच, पण त्याआधी तुम्ही तुमची कागदपत्र क्लिअर करा. आधार कार्ड, बँक खात्यावरची नावं परत एकदा रिचेक करा, कारण की पडताळणी झाली आणि कागदपत्रांची अचानक मागणी जर झाली तर तुम्हाला हे दाखवता येणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला कुठल्या शंका असतील तर कमेंट करा, आम्ही कमेंटमध्ये त्याचे उत्तर नक्की देऊ. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की 60 महिने ही योजना इथून पुढे सुरू राहणार आहे. 60 महिन्याचे जर 1500 रुपये जरी आपण एका हिशोबात धरले तर जवळपास 1 लाखाच्या वरती रक्कम होऊन जाते. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा आणि छोट्यातल्या छोट्या मोठ्यातल्या मोठ्या अपडेट मिस करू नका. व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.